माझ्या चॅनल तुमचं स्वागत आहे. आज माझ्या भाचीचा वाढदिवस आहे. आज मी तिकडे चालले. बघू जेवढं जमेल तेवढं दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. आता आज आमची बर्थडे गर्ल ओवी, वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
आणि ही तिची बुवा बहीण.
आणि ही समीक्षा, आता मेकअप चालू आहे त्यांचा.
इथे बघू, मम्माकडे बघू,
बाई अनु,
फोटोकडे बघू.
तिचा सुद्धा मेकअप चालू आहे आणि तिची मम्मा मेकअप करते अनुचा. अनु हाय कर.
हाय कर, हाय कर.
हाय. हे बघा आमच्या ओवीची तयारी झालेली आहे. छान असं वन पीस घातलाय. बर्थडे गर्ल तयार झालेली आहे. हे बघा आमच्या ओवीचा केक आहे बर्थडेचा. कोणता आहे केक हा?
Harry Potter.
Harry Potter.
Photo काढ ना केकचा.
हा
हो ग, ती मी लांबला केस पाडतील का तशी करून आली.
हे बघा ओवीकडे मंडळी आले सगळे केक कट करायला. इथे आमचे बाबा बसले आणि इथं ओवीची आजी आहे आणि बाकी इथं चिल्डर सगळे चिल्डर मुलं बसलेली आहेत.
येत आहे, येत आहे.
इथं समीक्षा आणि दीपू आहे.
इंग्लिश नहीं बोलने का, हिंदी बोलो.
ही कोण आहे? अनु आहे ना? मी कोण आहे तुझी बाबू? मी कोण आहे? मी कोण आहे तुझी? आत्तू ना? कोण आहे? हा, तुमची बर्थडे गर्ल, वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
कुठे बसवते?
का आमचा आता माझा छोटा भाऊ सुद्धा आलेला आहे आणि ते दीपू आणि ओवी आहे.
रील पाठवतो, थांब.
हे बघा ते समीक्षा आहे. समीक्षा हे बघा यांची इन्स्टाची रील्स चालू आहे. आणि हे बघा इथे मिसळ केलेली आहे. आज मिसळचा बेत आहे.
समोर तू काय खाते बघायला
हे बघा, आमच्या ओवीला गिफ्ट भेटलेले आहे. ओवी, खूप खुश आहेस का?
हो.
आणि आमचं गिफ्ट काय होतं ते ओवी सांगेल. काय होतं ग?
वन पीस होता.
कोणी दिला होता?
दीप सायली आत्तूनी आणि समू आत्तूनी.
हे बघा, इथं समूह पण आहे आणि इथं आई बसलेली आहे. अशा प्रकारे ओवीचा वाढदिवस झालेला आहे. ओवी, आज कसं वाटतंय तुला?
खूप चांगलं वाटतंय.
Do like, share, subscribe to her channel.
Bye.